जय शिवराय मित्रांनो, आजचं गणित काय पाहूया बोल, आणि याच्यानंतर अजून मी काय बोलतो ते पण महत्वाचं आहे. बघा आता काय बोलतो मी. पहिलं बघा, हे पहिलं गणित बघा, पहिला अभ्यास आणि मग बाकीचं बघा. एका गावची लोकसंख्या दोन हजार चारशे आहे. एका गावची लोकसंख्या किती आहे? दोन हजार चारशे. ती दरवर्षी दहा टक्क्याने वाढते, तर दोन वर्षांनी ती किती होईल? आता बघा, एका गावची लोकसंख्या किती आहे सध्या? दोन हजार चारशे. आता दोन हजार चारशे आहे, ती दरवर्षी किती वाढते? दहा टक्के. दहा टक्के म्हणजे काय? शंभरच्या वर दहा न्यायचं म्हणजे किती? एकशे दहा. म्हणजे एक दोन हजार चारशे गुणिले एकशे दहा छेदामध्ये शंभर. आता ही एकदा घेऊन चालेल का? नाही. आपल्याला किती वर्षांची विचारली? दोन वर्षांनी ती किती होईल? दोन वर्षांनी. म्हणून आपल्याला एकशे दहा किती वेळा आलं पाहिजे? दोन वेळा आलं पाहिजे. आता समजा तीन वर्षानंतरची विचारले असते तर तीन वेळा असतं, चार वर्षानंतर तर चार वेळा असतं. चला तर पुढचं करूया. दोन शून्याला हे दोन शून्य गेले, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले. सोपं झाले बघा काम. चोवीस गुणिले अकरा गुणिले अकरा सगळ्यांना माहिती आहे एकशे एकवीस. ठीक आहे. आता बघा एकशे एकवीस गुणिले चोवीस. आता बरेच लोक म्हणतात सर एक एक निवांत करा, तसं नको, प्रयत्न तरी करा. चोवीस एके चोवीस, हातच्या लावले दोन, चोवीस दोने अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास, शून्य चारले पाच, चोवीस एके चोवीस, चोवीस आणि पाच किती? एकोणतीस. दोन हजार नऊशे चार. म्हणजे दोन वर्षांनी ती किती, म्हणजे ती लोकसंख्या किती होणार आहे? दोन हजार नऊशे चार. आता बघा हे आलं उत्तर. हा झाला अभ्यासाचा भाग. पण आता मुंबईची एक्झाम झाली, आन्सर की आली, सर्व विद्यार्थी आपल्याला भेटतायत किंवा सांगतायत बाबा सर असं झालं तसं झालं, कोणाचे एकशे पस्तीस स्कोर झाला, कोणाचा एकशे चाळीस झाला, कोणाचा एकशे बावीस पर्यंत आला, कोणाचं एकशे अठरा, एकशे पंधरा, कोण एकशे पंचवीस, मुलींचे पण चांगले स्कोर आहेत. पण जे एकशे वीस मध्ये अडकले त्यांना असं वाटतंय बाबा आता काय करायचं, मग ते पोरं कुठतरी काहीतरी फिरत बसतायत किंवा फिजिकल बंद आहे त्यांचा किंवा अभ्यास पण बंद करून टाकला त्यांनी. माझं सांगणं असं आहे की जे आपली पोरं आहेत किंवा जे कोण करतंय अभ्यास करतंय किंवा ज्याला काहीतरी मिळवायचंय त्यांनी मला वाटतं की अजिबात खचून जाऊ नका, म्हणजे हार अजिबात म्हणू नका. कारण की कसं असतं, अं आता काहीतरी चुका झाल्या असतील त्यामुळे तुम्हाला एकशे पंधरा मार्क आले असतील किंवा एकशे बारा आले असतील किंवा एकशे वीस आले असतील. अजून मेरिट लागायचे, आपण काही डीजीपी नाही मेरिट लावायला. काय काय लोक म्हणतात एवढं लागल तेवढं लागल, तसल्या गोष्टीत अजिबात तसल्या फांद्यात पडू नका. जरी आपली परीक्षा झाली असली, ज्याचा स्कोर सेफ असेल त्याने सुद्धा थोडंसं रिलॅक्स व्हा आणि परत अभ्यासाला लागा, परत फिजिकल लागा. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, तुम्ही कॉन्स्टेबल म्हणून शांत राहणार आहे का? तुम्ही पी एस आय व्हा, तुम्ही डीवायएसपी व्हा, तुम्ही पुढच्या अजून काय काय असेल ते, तो प्रयत्न आपल्या हातात आहे, पुढच्या गोष्टी काय असतील ते. पण शांत राहून काय करणार आहे मला सांगा. आपण जर आता शांत राहिलो तर शांत राहून काय करणार बाबा, ठीक आहे काय आज अभ्यास नाही काय नाही, मग याचं काय चाललंय त्याचं काय चाललंय, हा काय करतोय तो काय करतोय, असल्या फंद्यात आपल्याला पडायचं नाही. आणि ते असल्या गोष्टी करून आपल्याला काय फायदा पण नाही. म्हणून मला सगळ्या विद्यार्थी मित्रांना सांगायचंय की तुम्ही प्रयत्नार्थी राहा, प्रामाणिक कष्ट करत राहूया आपण सगळे, पुढचं काय होईल ते होईल. पण आपण चांगलं तर करतोय ना, चांगलं करून आपलं चांगलंच होणार, चांगल्याचं रूपांतर चांगल्याच होणार आहे ना. त्यामुळं अजिबात कोणी पॅनिक होऊ नका, कोणी नाराज होऊ नका, कोणी येऊ नका. आणि ज्याचं सिलेक्शन होतंय ठीक आहे, आता एखाद्याचं सिलेक्शन झालं तर आपण मी पहिलं मागं पण म्हणतोय, ज्याचं सिलेक्शन आहे त्याचा आपण विषय पण नाही घेत. त्याचं कारण काय, त्याचं सिलेक्शन झालं की तो जाणार आहे. चला आता जे राहिलेत त्यांच्यासाठी आपण काम करतोय. आता ही सिरीज आहे आणि एखाद्याला वाटतं बाबा आपली परिस्थिती नाहीये किंवा असं आता पुढं कसं काय, थोडंफार छोटं मोठं काम बघून थोडंफार काहीतरी काम करायचं, आपल्या घरी चार पैसे द्यायला लागत असतील. समजा एखाद्याची प्रत्येकाची परिस्थिती असते असंच नाही, मग समजा एखाद्याची परिस्थिती नसली तर थोडासा पार्ट टाइम जॉब करून काहीतरी पण धडपड करून पण करायचं म्हणजे करायचं, मिळवायचं म्हणजे मिळवायचं, काय जरी झालं तरी मिळवायचं. ज्याची इच्छाशक्ती आहे ना बाबा काहीतरी करायचंय, तर तो त्या मार्गापर्यंत आपण पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कळते का? कारण जगात आपल्याला किती उदाहरणं आहेत, किती शून्यातून लोक किती मोठी झालेली आहेत. मग आपण कशाला कोणाला घाबरायचं? ठीक आहे, नाही ना बाबा मला काय, आणि जास्त कोणाला अडचण असली तर मला येऊन भेटा, मी त्यांना काय असेल ते आपण अभ्यासाची याची सगळी मदत करूया आपण. पण हार मानू नका कोणी. ज्याला आता जिद्द आहे तुमची ना किंवा ताकद आहे, अं, म्हणजे आपण म्हणतो ना ते सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत, आपल्याकडे बाबा पुस्तक आहेत, पळण्यासाठी बूट आहे किंवा काय कसं काय असेल ते, मग त्याच्यातून तुम्ही मार्ग काढा. मार्ग काढल्यानंतर निश्चित तुम्हाला यश मिळणार आहे. त्यामुळं ज्यांचा स्कोर कमी आलाय अं, त्यांनी अजिबात खचून जायचं नाही, जोराच्या ताकदीनं उभं राहायचंय. आणि मेरिट लागल्यानंतर आपल्याला कळतंय, पण तोपर्यंत वेळ कशाला वाया घालवायचंय. म्हणून मग मला असं वाटतं सर्वांनी प्रयत्नार्थी राहा, अजिबात इकडं तिकडं कुठं काय फिरत बसू नका, अं, कारण त्यातून तर आपल्याला काय फायदा तर अजिबातच नाही. मग आपल्या चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी, पॉझिटिव्ह पॉईंट आणि निगेटिव्ह पॉईंट आपला आपणच एका पानावर लिहून काढूया, बाबा काय चुका झाल्या. काय काय मुलांना तर किती बाबा सर बाबा एकशे वीस पडले, बाबा एकशे वीस पडल्यानंतर तेच सांगताय मला की सर अजून जर मला ते सात प्रश्न माहित होते, कोण म्हणते मला दहा प्रश्न माहित होते, कोण म्हणते मला पाच प्रश्न माहित होते, आणि म्हणजे हे मार्क्स का गेले, काय झाला विषय, मग ते बघितलं पाहिजे आपल्याला. आणि उद्या समजा एकशे वीस लागलं तर मेरिट, समजा एकशे अठरा लागलं, काय झालं, समजा एकशे बावीस लागलं, ते सिलेक्शन आहे. पण आता असल्या विचार करू नका, कारण की पेपर गेलाय, पेपर झालाय आपला, आता पेपर झालाय, स्कोर आलाय, सगळं झालंय. मग आता फक्त आपण इथून पुढं बरं ठीक आहे, आता तुम्हाला अभ्यास करू वाटत नसेल, ज्यांचा जस्ट पेपर झालाय मग त्यांनी थोडीशी जरा अवांतर पुस्तकं घ्या चांगल्या विचारांची, ते वाचा थोडं. दुसरी गोष्ट अजून आहे, समजा त्याला एखाद्याला बाबा घरी जावं वाटतंय, घरी जाऊन या, आई वडिलांशी बोला, आपले आई वडिलांशी बोला तुम्ही, काय बाबा काय झालं काय नाही. इकडे मित्रांना काय सांगत बसू नका, कारण की बऱ्यापैकी वैतागलेली जनता असते. मग ते त्याचं सांगत बसताय, तुम्ही तुमचं सांगत बसताय, म्हणजे दोघं एकमेकाला मिळाला की मग झालं कल्याणच. मग ह्यातनं काही विषय होणार नाही. आपल्याला चार चांगल्या गोष्टी मिळतील. आपल्याला चांगलं वाचन ठेवा, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, चांगलं आपलं आरोग्य हे ते ठेवा आणि चांगला अभ्यासाला सुरुवात करा किंवा काय असेल ते. सो सर्वांना पुढील अभ्यासासाठी शुभेच्छा आहेत. आणि अभ्यास चांगला ठेवायचा आहे, फिजिकल पण चांगला ठेवायचा आहे, शरीर पण आपलं चांगलं राहिलं पाहिजे, अभ्यास पण चांगला केला पाहिजे. ठीक आहे, ओके, तुम्हाला शुभेच्छा.